नमस्कार, Home Chef Recipesच्या आजच्या स्पेशल हरतालिका ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले सांगा मी कशी दिसते म्हणून. आज सगळा एवढा नट्टापट्टा फक्त आणि फक्त हरतालिकेच्या पूजनाकरता म्हणून. तर आज आहे हरतालिका आणि चंद्रपूरची हरतालिका खूप जास्त विशेष असते. सगळीकडलीच हरतालिका खूप जास्त विशेष असते, पण त्याकरता आम्ही 8 ते 9 दिवसाआधी काय पूर्वतयारी करत असतो, काय काय पूजाविधी असते आमच्याकडे, त्यानंतर श्वाशिनीला देण्याचं वाण काय असतं, ते सुद्धा थोडंसं असं वेगळी पद्धत इथे आहे. आणि हा हे सगळं तुम्हाला सेटअप जे दिसते आहे गौरी आणि म्हणजेच की हरतालिका आणि गणपती करता म्हणजे सगळं सेटअप मी इथे रेडी करून घेतलेलं आहे. म्हणजे की इथे हरतालिका झाली की त्यानंतर हरतालिकेचं विसर्जन झालं, मग इथेच आम्ही गणपतीची जी स्थापना आहे ती करत असतो. तर एरवी तर हरतालिका आम्ही पहिले कसं करायचो ना की हरतालिकेची पूजा म्हटली की गौरी पेरायचो आणि ती जी गौरी पेरायचो त्याची पूजा करायला आम्ही नदीवरती जायचो पहिले. पण आता कसं आहे ना, नदीला पाणी यंदा तर भरपूर आहे, त्यामुळे नदीवरती न जाता शेजारच्या ज्या ताई आहेत आपण जाणार आहोत त्यांच्याकडे, सगळ्या जणी तिथे जमणार आहेत पूजेला म्हणून. तर पुढची पूजा कशी असते हे देखील आपण बघूया, पण त्याआधी माझी गौरी कशी निघालेली हे तुम्हाला पुढे दाखवते, चला. तर बघा ही 8 ते 9 दिवसाची ही माझी गौरी आहे आणि मस्त सुंदर अशी छान अशी निघालेली आहे. असं म्हणतात ज्याची गौरी खूप छान अशी निघते त्यांचं नवऱ्यांचं खूप प्रेम असतं त्यांच्या बायकांवरती. ही कितपत खरी गोष्ट आहे मला कमेंट करून कळवायला आहे. हरतालिकेकरता म्हणून गौर पेरायची असते तर 8 ते 9 दिवसाआधी आम्ही अशी तयारी करत असतो. बघा इथे गहू घेतलेले आहेत, 2 तास असे भिजत घालून ठेवलेले आहेत, परड्या घेतलेल्या आहेत, या परड्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं असते. त्यानंतर मग सुतानी याला बांधून मग याची पूजा करतात. आणि मग आपण ज्या गोवऱ्या घेतलेल्या आहेत ना याचा असा भुरका करून घ्यायचा असतो, त्यामध्ये थोडासा भुसा मिक्स करतो, थोडंसं यामध्ये पाणी शिंपडून याला असं ओलसर असं करून घ्यायचं. आणि मग परड्यांवरती ना एक ह्या भुरक्याचा असा थर, त्यावरती भिजवलेला त्या गव्हाचा थर, पुन्हा भुरक्याचा थर, पुन्हा गव्हाचा थर, मग पुन्हा एक असा भुरक्याचा थर, अशा पद्धतीने आम्ही जी गौर आहे ती अशी पेरून घेतो. याला एक तर आम्ही गौर किंवा मग गौरी असं म्हणत असतो. जवळपास 9 दिवस छान अशी मस्त अशी मोठी अशी गौर निघायला अशी लागते आणि 9वा दिवस हा पूजेला पडला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही गौर जी आहे ना अशी पेरून घेतो. बघा दुसरा दिवस आहे हा गौर पेरण्याचा आणि बघा याला छान असे ना कोंबन निघालेल्या आहेत छानपैकी. यावर काय करत असतो ना, यावरती टोपलं झाकत असतो. पाणी टाकायच्या वेळेला याच्यावरचं टोपलं असं काढून घ्यायचं आणि मग पाणी टाकून झालं की यावरती पुन्हा टोपलं झाकून ठेवत असतो. असं दिवसातून 2 वेळाला आम्ही पाणी टाकत असतो बघा. आणि मग ना इथे मी काही अशा टोपल्या घेऊन घेतलेल्या, म्हणजे की पूजेकरता मला 6 टोपल्या अशा पाहिजे आहेत. पण ह्या टोपल्यांचं महत्त्व काय आहे, मी का बरं घेतलेल्या आहेत, बरं आता माझ्या लग्नाला तर भरपूर वर्ष झालेले आहेत त्याकरता म्हणून मी ह्या टोपल्या घेतलेल्या आहेत. पण ज्यांची पहिली हरतालिका असते ना त्या श्वाशिनींना इथे परड्या घेत असतात. तर परड्या आणि टोपल्या का घेतात हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि बघा सुंदर अशी मार्केट मस्त अशी छान अशी भरलेली आहे.
कितीचं आहे धोत्राचं फळ? 10 रुपये. द्या एक द्या.
आमच्याकडे पूजेकरता म्हणून धोत्राचं फळ जे आहे आवश्यक असतं, त्यामुळे ते घेऊन घेतलेलं आहे. पाटाच्या चौफेर लावायला इथे कर्दळीचे खांब देखील घेतलेले आहे, आंब्याचे पानं देखील मी घेतलेले आहेत आणि विड्याचे पानं देखील. आणि मग मला काही फुलं घ्यायची होती ते घेतली. आणि मग पुन्हा पूजेकरता आवश्यक लागणारे म्हणजे ही पानांची जुडी. यामध्ये ना काय असते, दुर्वा असतो, त्याच्यानंतर आघाडा केना असतो. बघा ही आघाड्याची 16 पानं, केण्याची 16 पानं, दुर्वाची एक जुडी आणि तुळशीच्या पानांची 16 पानं, अशा दोन दोन अशा ह्या जुड्या बनवाव्या लागतात. म्हणजे 16-16 पानांच्या दोन अशा जुड्या आणि आपल्या आवडीप्रमाणे दुसऱ्या झाडांच्या पुन्हा अशा पानांच्या अशा जुड्या, एकूण अशा 9 प्रकारच्या अशा जुड्या इथे ह्या आपल्याला बनवून घ्यायच्या असतात. तर ही सगळी तयारी असते आमची आधीची, म्हणजे की पूजेच्या आदल्या दिवशीपर्यंतची. आणि त्यानंतर ह्या सगळ्या ताई आता जुड्या वगैरे बनवून घेत आहेत.
तर आता पूजेचं काही साहित्य घेऊया आणि आपण आता जाऊया शेजारच्या ताईंकडे.
तर मग शेजारच्या ताईंकडे आम्ही सगळ्याजणी आता पूजेकरता म्हणून आता जमा होऊन राहिलो आहोत. आणि त्यानंतर बघू शकता सगळ्याजणी किती सुंदर अशा छान अशांना दिसून राहिल्या आहेत इथे.
प्रत्येक श्वाशिनी करता हा सण खरंच खूप जास्त महत्त्वाचा आणि मोठा असा असतो.
त्यानंतर ना आता पूजा मांडणीच्या आधी इथे ना थोडंसं असं पाणी असं शिंपडून घेते आहे. आणि पाणी शिंपडून झाल्यानंतर आता ह्या ज्या दोघी तिघी जणी आहेत तिथे रांगोळ्या अशा काढून घेणार आहेत. म्हणजे की यावरती आम्ही रांगोळी काढून झाली की यावरती आम्ही आपापली अशी गौरी अशी ठेवणार आहोत. पण त्याआधी ना ह्या गौरीला असं धुवायचं असतं. म्हणजे की पूर्वी ज्यावेळेला आम्ही नदीवरती जायचो ना त्यावेळेला नदीमध्ये ही जी गौर आहे ही धुवून घ्यायचो पहिले
आणि मग त्यानंतर याची मग अशी पूजा अशी करून घ्यायचो. तर मग आता इथे पूजाविधी सुरू करायच्या आधी ना इथे वाळूची आम्ही पिंड बनवत असतो. एक अशी ह्या गौरीच्या आतमध्ये आणि एक अशी खालती, अशी दोन अशी ना ह्या वाळूची आम्ही अशी पिंड अशी बनवून घेत असतो. आणि त्यानंतर याची अशी पिंड अशी बनवून झाल्यानंतर पुढे काय करतो ना हे तुम्हाला सांगते बघा. पहिले याची आपण अशी छानशी सुंदरशी पिंड अशी बनवून घेऊया. आता इथे आता आपली पिंड आता अशी अशी छान अशी बनवून झाली की इथे आता ना वाळूमध्ये निघणारे छोटे छोटे असे ना 7 असे खडे असे काढतात आणि हे जे 7 खडे आहेत हे आतल्या अशा पिंडीवरती अशी ठेवून घेत असतात. आणि त्यानंतर मग पुन्हा एक बनवत असतो ह्या हळदीची छान अशी छोटीशी अशी पिंड. आणि ही हळदीची अशी पिंड अशी बनवून झाली की मग आतल्या अशा ठेवलेल्या पानाच्या विड्यावरती ठेवून घ्यायची असते. इथे आता हळदीची आणि आता वाळूची पिंड आता आपली बनवून झालेली आहे. आता इथे आम्ही सुरू केलेली आहे पूजा. हळद कुंकू वगैरे सगळं इथे आता वाहून घ्यायचं असते. आणि त्यानंतर मग त्या पिंडीवरती ना दूध दही हे देखील आपल्याला इथे अर्पण करायचं असतं.
आणि त्यानंतर मग ना आपण ज्या पानांच्या जुड्या बनवून घेतलेल्या होत्या ना, तर त्या पानांच्या जुड्या इथे ह्या आतमधल्या बनवलेल्या पिंडीवरती आणि ह्या बाहेर बनवलेल्या पिंडीवरती दोन्ही ठिकाणी ना अशा 9-9 जुड्या अशा ना वाहून घ्यायच्या असतात. आणि जे धोत्राचं फळ होतं ते देखील आपण आतमध्ये असं ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कापसाचं जे जानवं आहे ते देखील इथे आपण असं नीट असं गुंडाळून घेतलेलं आहे आणि हार देखील इथे आता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना देवीला साज म्हणून ही करंडा फणी जी आहे ती आतमध्ये अशी ठेवून घ्यायची असते. आणि त्यानंतर इथे छान आता थोडासा असा प्रसाद ठेवून घेतलेला आतमध्ये. आणि मग इथे आमची पूजा झाली की इथे आता आपण आरती अशी करून घेतलेली आहे. इथे पूजाविधी झाल्यानंतर जितक्या श्वाशिनी इथे पूजेला आलेल्या असतात ना त्या एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतात. आणि त्यानंतर एक सांगायचं राहिलं बघा की एक छोट्याशा गडूमध्ये ना पाणी भरून तो छोटासा गडू ना ह्या पूजेच्या आतमध्ये असा ठेवतो, म्हणजे की ह्या गौरीच्या इथे आतमध्ये. आणि त्यानंतर बाहेर केलेली जी आपण आता पिंड जी होती वाळूची ती आता अशी गोळा करून घ्यायची. आणि जी आता आपण जिथे आता गौरी ही धुवून घेतली होती ना गौरी, त्या पाण्यामध्येच ही ना विसर्जित इथे आपल्याला करायची असते बघा अशा रीतीने. आणि त्यानंतर इथे आमचा छान छान असा ना उखाण्याचा देखील प्रोग्राम झाला.
दोन वाती, दोन वाती एक ज्योती, संतोषराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
अथांग आहे सागर, संथ चालते होडी, हरितालिके देवी सुखी ठेव बंडूरावांची आणि माझी जोडी.
आणि यानंतर इथे आता आमच्या पूजाविधी अशा ज्या आहेत आटोपलेल्या आहेत. आणि आता आपापल्या गौरी घेऊन सगळ्या जणी निघालेले आहेत आपापल्या घरी. आता घरी आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता चौरंगपाट छान असा सजवलेला आहे. चौरंगपाटाला छान तोरण, त्यानंतर कर्दळीचे खांब देखील असे लावून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर पुन्हा घरी आल्यानंतर काही पूजेची अशी मांडामांड मी इथे आता करून घेते आहे. इथे आता पूजेची अशी मांडामांड झाली आता थोडीफार अशी की त्यानंतर ना आता इथे गौरीला वाण म्हणून ना आपण ज्या टोपल्या घेतल्या होत्या ना ती टोपली, त्यामध्ये गव्हाची ओटी आणि केळ असं गौरीला वाण म्हणून ना आम्ही देत असतो बघा. पूजेकडे ना अखंड दिवा असा इथे असा ठेवावा लागतो. आणि सगळी पूजाविधी झाली की एकदा पुन्हा एकदा घरी आल्यानंतर अशी आरती अशी करून घ्यायची असते आणि संध्याकाळी पुन्हा एकदा अशी आरती अशी करायची असते.
तर पूजेची सगळी मांडामांड झालेली आहे. घरी आणल्यानंतर तुम्ही बघितलंच आहे, मी आता इथे घरी आणल्यानंतर पण पूजा वगैरे सगळं असं केलेली आहे. एक स्टॉप.
संध्याकाळी 5-5:30 वाजता आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम सुरू होतो, म्हणजेच की आम्ही एकमेकींकडे हळदी कुंकवाला जात असतो. आणि यांनी देखील किती सुंदर असं गौरीकडे छान असं डेकोरेशन छान असं करून घेतलेलं आहे. आणि प्रत्येकजण म्हणजे की आमच्याकडे चंद्रपूरला अशी ना पद्धत आहे की हळदी कुंकू झालं की अशी श्वाशिनीला ओटी म्हणून ही टोपली आणि त्यामध्ये गव्हाची ओटी हे देत असतातच असतात. त्यानंतर मग मी माझ्या घरी देखील हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो छानपैकी असा आटपून घेतला. त्यानंतर संध्याकाळी छानपैकी अशी आरती वगैरे अशी करून घेतली. आणि मग दुसऱ्या दिवशीची पूजाविधी काय असते, प्रसाद काय असतो हे देखील मी तुम्हाला पुढे दाखवते आहे बघा.
दुसऱ्या दिवशी पूजेकरता म्हणून एक पाती, साखरेची करंजी आणि एक दिवा असा बनवून घ्यायचा असतो. आणि त्यानंतर नैवेद्याकरता म्हणून दही भात, पुन्हा नैवेद्याकरता म्हणून काही गोष्टी असतात ते तुम्हाला पुढे दाखवते बघा. आणि केलेली पाती, करंजी आणि दिवा, दिवा लावून जो आहे ना ती पाती आणि करंजी सकट हा आतमध्ये असा ठेवायचा असतो आणि त्यावरती केलेला दहीभाताचा नैवेद्य तो देखील इथे ठेवायचा असतो. त्यानंतर गौरीची अशी पूजा करून घ्यायची आहे इथे आपल्याला. आणि इथे पूजा करून झाली की त्यानंतर मग ना आपण इथे आरती करून घेऊया. इथे आरती वगैरे करून झाल्यानंतर कलशावरती मी हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतल्या आणि मग जो कलश जो आहे मांडलेला तो असा हलवून घ्यायचा असतो. आणि मग ना कलशावरती ठेवलेला जो नारळ आहे तो आपल्याला इथे फोडून घ्यायचा असतो आणि तिथे ठेवलेली जी काकडी आहे ही देखील आपल्याला चिरून घ्यायची असते. याची जी मुखी आहे ती आणि एक नारळाचा तुकडा, भिजवलेली चण्याची डाळ, ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आपण नैवेद्याला म्हणून ह्या इथे गौरीजवळ इथे आता ठेवून देऊया आतमध्ये. आणि यानंतर इथे आता माझी दुसऱ्या दिवशीची सकाळची सगळी पूजाविधी इथे जी आहे करून झालेली आहे. मी नमस्कार वगैरे इथे आता करून घेते आहे.
गौरीला नैवेद्य करून झाला. आमच्याकडे नैवेद्याची पद्धत अशा प्रकारची आहे, म्हणजे की भिजवलेली थोडीशी डाळ आणि जी गौरीजवळ काकडी ठेवली जाते ती, आणि इथे जो आपण कलशाला नारळ ठेवला होता तो फोडून तो इथे ठेवलेला त्याचा एक तुकडा, त्यानंतर एक दिवा, पाती आणि त्यानंतर एक छोटी करंजी साखरेची, याचा सगळा नैवेद्य असा गौरीला असा केला जातो. त्यानंतर आता आरती वगैरे माझी सगळी झालेली आहे, पूजा आवरून झालेली आहे. आता गौरीचं विसर्जन आता आपल्याला करायचं आहे. आता सगळ्या बायकांचं इथे आता ठरलेलं आहे की नदीवरती जायचं बा म्हणून, नदीवरती तर बघूया आता नदीवरती जाणं होतं की घरीच विसर्जन करायचं बा म्हणून. दुसरा व्हिडिओ आता. नंतर आता हे जे सगळे जे खांब वगैरे आहेत, कर्दळीचे खांब आहेत ऍक्च्युली, हे वाले कर्दळीचे खांब, त्यानंतर तोरण आणि हे जे पानं वगैरे आहेत कलशाला ठेवलेले वगैरे, हे सगळं गोळा करून एक कुंड लागलेलं असतं, त्या कुंडामध्ये याचं सगळ्यांचं विसर्जन करतो. हे जे पाणी आहे तसं तर नदीवरती घेऊन जात असतो, पण कसं ना खूप जास्त सामान होतं, त्यामुळे आज हे जे पाणी आहे कलशामधलं ते मी तुळशीला घालणार आहे आणि बाकीचं जे सगळं साहित्य आहे सगळं एका ठिकाणी गोळा करून आपण कुंडामध्ये त्याचं ना विसर्जन असं करणार आहोत. तर चला आता आपण जाऊया आता गौरीचं विसर्जन करायला म्हणून.
नदीचं पाणी थोडंसं असं उतरलेलं आहे असं कळलं, त्यामुळे आम्ही ठरवलं सगळ्यांनी की आज नदीवरती जाऊन विसर्जन करायचं बा म्हणून. तर मग इथे आम्ही आलो विसर्जनाला, थोडंसं इथे पाणी शिंपडून घेतलं, त्यानंतर पुन्हा इथे छोटीशी अशी रांगोळी वगैरे काढून त्यावरती गौरी वगैरे अशा ठेवून घेतल्या आणि त्यानंतर पुन्हा इथे एकदा अशी पूजा करून घ्यायची असते. आत्ता तरी आम्ही दुसऱ्या दिवशी विसर्जनाला म्हणून नदीवरती शक्यतो तरी येत असतो, पण पहिले सुरुवातीला म्हणजे की माझं लग्न झाल्यानंतर बहुधा आम्ही दोन्ही दिवस नदीवरतीच पूजा करायला इथे यायचो.
आणि त्यानंतर इथे पूजा वगैरे करून झाली की त्यानंतर मग आम्ही आरती वगैरे ती करून घेतली. आणि त्या गौरी विसर्जनाच्या वेळेला मला ते शूट करता आलं नाही, कारण की एका हातात कॅमेरा आणि एका हातात ही गौरी पॉसिबल नव्हतं, कारण की सांभाळून तिथे असं जायचं राहतं. पण त्यानंतर काय केलं हे तुम्हाला सांगते बघा. गौरी विसर्जन करून झाल्यानंतर थोडीशी ती गौरी जी असते ना ती काढून ठेवायची असते, ती परडीवरती ठेवायची, प्रसाद त्यावर ठेवायचा, हळदी कुंकू व्हायचं. आणि त्यानंतर विसर्जन करून झाल्यानंतर एकमेकांना हळदी कुंकू लावतात. आणि जी थोडीशी अशी जी गौरी अशी साईडला काढून ठेवली होती ना ती मग काय करत असतात ना आमच्याकडे, ती थोडी थोडी घेऊन ना एकमेकींच्या अशी ना केसांना अशी खोचतात, म्हणजेच की अशी लावून देत असतात. ही पद्धत आहे आमच्या इथे. आता प्रत्येकाची पद्धत थोडीशी वेगळी असते, आमच्या इथे ह्याप्रमाणे करत असतात. आणि सगळं आटपून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरी.
तर हरतालिकेचं विसर्जन आपलं आता झालेलं आहे. आमच्या इथे पूजाविधी अशीच असते, प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, पण चंद्रपूरला म्हणजे की माझ्या सासरी अशीच पद्धत आहे की हरतालिकेच्या पूजनाची. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि हां, जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग आणि भरपूर अशा नवीन रेसिपीज सोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.